रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
वस्त्रनगरी शिवजयंतीची लगबग सुरू. भगवे ध्वज, फेटे, टोप्या, टी-शर्ट यांनी बाजारपेठ सजली. वस्त्रनगरी इचलकरंजीमध्ये शिवजयंतीची लगबग सुरू झाली आहे. शहरामध्ये ठिकठिकाणी भगवे ध्वज यासह जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज घालत होते तसे फेटे, टोप्या, टी-शर्ट, मफलर यांनी बाजारपेठ सजलेली दिसत आहे. बालचमूंसाठी खेळण्यातील सोनेरी तलवार, शिवरायांसाठी पोशाख ही विक्रीसाठी उपलब्ध असून अनेक मंडळे शिवजयंती मोठ्या थाटामाटात करण्यासाठी सज्ज झालेले दिसत आहेत.
वस्त्रनगरी इचलकरंजीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. सध्या 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असून या जयंतीची तयारी इचलकरंजी नगरीमध्ये जोरदार सुरू आहे. शिवजयंती निमित्त इचलकरंजी शहरात निघणाऱ्या मिरवणुका हे आजूबाजूच्या परिसरासाठी आकर्षण असतं. त्यामुळे शिवजयंतीची मिरवणूक व शिवजयंती उत्सव पाहण्यासाठी इचलकरंजी शहरामध्ये अनेक नागरिक आवर्जून हजर झालेले असतात. या पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी जयंतीनिमित्त आवश्यक असणाऱ्या वस्तूचे स्टॉल उभारले जात असून सदर स्टॉलवर भगवे झेंडे, छत्रपती शिवाजी महाराज यांची छायाचित्रे असणारे टी-शर्ट, भगव्या टोप्या, बिल्ले, त्याचप्रमाणे भगवे मफलर, दुचाकीवर लावण्यासाठी झेंडे विक्रीस उपलब्ध आहेत. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज पोशाखावर परिधान करत असलेल्या गळ्यातील माळा, अंगठ्या खरेदी करण्यासाठी विविध मंडळे त्याचप्रमाणे शिवप्रेमी नागरिक स्टॉलवर गर्दी करत असल्याचं चित्र दिसत आहे. अनेक मंडळांनी पन्हाळगडावरून शिवज्योत आणण्याची तयारी सुरू केली आहे. तर काही शिवप्रेमी यांनी शिवजयंती साजरी करण्यासाठी किल्ले रायगडकडे कूच केली आहे. शिवजयंती दिवशी शाहिरी पोवाडे, रक्तदान शिबिर यासह सांस्कृतिक कार्यक्रम व मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक सादर करण्यासाठी अनेक मंडळांनी संस्थांना आमंत्रित केलं आहे. इचलकरंजी नगरी संवेदनशील नगरी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे या शिवजयंती सोहळ्यास कुठेही गालबोट लागू नये व शिवजयंती उत्सव आनंदी आणि उत्साही वातावरणात संपन्न होण्यासाठी इचलकरंजी शहरातील पोलीस प्रशासनही सज्ज झालं असून शहरामध्ये विविध ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवारसह सुभाष भस्मे, इचलकरंजी.